नमस्कार. हाय. जे लाईव्हला आलेत त्यांचे आभार, मनपूर्वक आभार. आणि लाईव्हला येण्याचं कारण म्हणजे सगळ्यांचे मला आपल्या युट्यूब फॅमिलीचे आभार मानण्यासाठी मी लाईव्हला आलेले आहे. माझं दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. हे सगळं तुमच्या सपोर्टमुळेच झालेलं आहे. तुमचा सपोर्ट असल्याशिवाय असा असे लगेचच असे सबस्क्रायबर पूर्ण होत नाही. खूप मोठा टप्पा गाठावा लागतो. पण नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्हला येण्याचं कारण माझे दोन हजार सब सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी मजेत आहेत, मजेत आहेत दादा. तर दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत म्हणून सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी लाईव्हला आलेले आहे. तर सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि असाच सपोर्ट कायम असू द्या आणि असाच सपोर्ट मीही तुम्हाला करणं नेहमी करत राहील. तर सगळ्यांचे आभार मानण्यासाठी थोडा वेळ मी लाईव्हला आलेले आहे. माझ्याकडे आता घरात लग्न असल्यामुळे वेळ नाहीये, पण सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत ते दोन हजार, तर मला लाईव्हला येणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांचे आभार मी पोस्ट केलेलंच आहे, पण पोस्ट सगळे वाचत नाही, म्हणून लाईव्हला आलं तर तो पुन्हा व्हिडिओ अपलोड होतो, मग सगळ्यांना कळलं जातं, म्हणून मी लाईव्हला आलेले. तर जे लाईव्हला आहेत त्यांनी प्लीज लाईक करा आणि कमेंट्स करत राहा, तर मला लाईव्हला आहे तसं करेल. दादा तुम्ही कसे आहेत? लाईक केलंय, धन्यवाद ताई, धन्यवाद. सॉरी काय का मी दादा बोलले, सॉरी, धन्यवाद. मस्त मजेत आहेत आणि अभिन आभारी आहे. कट्टा मैत्रीचा हा बोल. नमस्कार नमस्कार. मी माझे दोन हजार सबस्क्राईबर पूर्ण झाले म्हणून मी आज म्हटलं सगळ्यांचे आभार मानण्यासाठी लाईव्हला आलेली आहे. कारण फक्त तेच आहे की माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि सगळ्यांचे आभार मानणं मला गरजेचं आहे. मला वेळ नाही, लग्न आहे घरात, त्यामुळे पण थोडा वेळ म्हटलं लाईव्हला येऊन सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केलेला आहे त्यांचे आभार मानणं खूप गरजेचं आहे. माझा वॉच टाइम बाकी आहे, पण सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे ती पण एक प्रकारची वेगळीच खुशी आहे. धन्यवाद धन्यवाद. तर अशा प्रकारे असाच सपोर्ट एकमेकांना असू दे. आपली युट्यूब फॅमिली जी आता आपण बनवली आहे, जी वैभवशाली कट्टा कोकण ह्यांच्या मार्फत जो एक ग्रुप जॉईन झालेला आहे, ह्या मार्फत सगळ्यांचं म्हणजे वॉच टाइम आणि सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी खूप मदत होते. तर अशा प्रकारे सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे. आणि मीही सगळ्यांचे व्हिडिओ पाहत असते, पण काहींचे व्हिडिओमध्ये कमेंट्स ऑफ असतात किंवा त्यामुळे त्यांना कमेंट्स जात नाही, लाईक होते, पण त्यांना त्यांचा थोडा गैरसमज असा झालेला आहे की सगळे सबस्क्राईब करतात आणि व्हिडिओ वॉच करत नाही. व्हिडिओ वॉच करतात पण तुमच्या कमेंट्स जात नाही, त्यामुळे तुम्हाला ते समजत नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं तुमचं युट्यूबचं चॅनल थोडंसं एकदा चेक करा आणि का कमेंट जात नाही ते पण पहा. आणि माझ्या चॅनलवर आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि सगळ्यांनी असाच सपोर्ट केला करा. आणि ह्यापुढेही माझाही सगळ्यांना सपोर्ट असेल. आणि माझा दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यामागे तुमचा खूप मोठा वाटा आहे, कारण सहजासहजी सहा सहा सात सात वर्ष जातात तरी पाचशे सबस्क्रायबर होत नाही. आणि एक वर्षाच्या आत माझा एक वर्षात झालेला आहे, एक वर्षामध्ये माझा दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर हा सगळा तुमचा मला सपोर्ट आहे आणि मीही तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करते. मी सगळ्यांचे जसा जसा वेळ मिळेल तसं तसं आपल्या युट्यूब फॅमिलीचे मी व्हिडिओ पाहत असते, त्यांना सबस्क्राईब करत होते. मी मी आजपर्यंत कोणाला अनसबस्क्राईब केलेलं नाही. मला बऱ्याच जण करत असतील कारण मला सबस्क्रायबर माझे घटले जातात ते मला दिसतं, पण तरी सुद्धा मी कोणाला मी एकदा सबस्क्राईब केलं तर मी कधीच अनसबस्क्राईब करत नाही. तर प्लीज असं काही करू नका आणि असाच एकमेकाला सपोर्ट करा, एकमेकांचे व्हिडिओ पहा आणि एकमेकांचे व्हिडिओ पाहिल्यामुळे वॉच टाइम वाढतं. आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून आभारी आहे मी. आणि असाच सपोर्ट पुढे असू द्या. दोन हजाराचे दोन लाख सबस्क्रायबर वाढवा माझे. आणि ह्या मार्फत कोणाला तरी माझं चॅनलचं उद्दिष्टच हे आहे की मला दुसऱ्यांना मदत करायची आहे, म्हणून मी मी अजूनपर्यंत जास्त बोललेले नाही. काही कमेंट्समध्ये मी विचारलं तर मी बोललेले होते, पण माझं चॅनलचं हे उद्दिष्ट आहे की काही एक अर्निंग होईल त्यातला मला काही एक वाटा गरीब मुलांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लावायचे, तर त्यासाठी मी हे चॅनल काढलेलं आहे. हो नमस्कार दादा, जितू दादा आले का? दादा माझं एक दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून मी आज लाईव्हला आलेले आहे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी. जितू दादा तुमचेही आभार, तुम्ही पण माझे तुमच्या दोन चॅनल मधून दोन तुमचे चॅनल आहेत त्यातनी माझे सबस्क्राईब केलेलं आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि तुमच्या मार्फत पण माझे बरेचसे सबस्क्रायबर वाढले. अं बाळादादा म्हणजे वैभवशाली कोकण त्यांच्या मार्फत पण बरेचसे सबस्क्रायबर वाढले. तर असा एक आपला युट्यूबचा ग्रुप झालेला आहे, युट्यूब फॅमिली झालेली आहे, यांचा एकमेकांचा सपोर्ट आहे. त्यामुळे सगळ्यांच्या सपोर्टमुळे मला दोन हजाराचा टप्पा पार पाडता आला. दोन एक वर्षात माझा दोन हजाराचा टप्पा पार झालेला आहे. लास्ट इयर मी चालू केलेलं होतं, ऑक्टोबरला दो एक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि खूप उद्दिष्ट आहे, सक्सेस होईल. हो हो, धन्यवाद धन्यवाद. आणि जितू दादा तुम्ही कसे आहेत? अभिनंदन बोलताय जितू दादा, कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद. आणि सगळ्यांचा आभार मानण्यासाठीच मी लाईव्ह आलेले. म्हटलं थोड्या वेळ, माझ्याकडे बिलकुल वेळ नाहीये आता, एवढे दिवस झाले मी लग्नामध्ये बिझी आहे आणि आताही आज दोन तीन दिवस अजून लग्न आहे, त्यामुळे मी त्याच्यात बिझी आहे. पण म्हटलं आता दोन हजार सबस्क्राईब झाले सबस्क्रायबर झालेले आहेत तर सगळ्यांचे आभार मानावे. पोस्ट तर केलेलीच आहे पण पोस्ट सगळेच पाहत नाही, तर म्हटलं हा व्हिडिओ पुन्हा अपलोड होतो तर ह्या मार्फत बरेचसे जणांना कळेल की दोन हजार सबस्क्रायबर यांचे झालेले आहेत असं. तर सगळ्यांचे मनापासून आभार आणि असाच सपोर्ट नेहमी असू द्या आणि माझाही सपोर्ट सगळ्यांना असाच असेल, कारण मी सगळ्यांचेच व्हिडिओ जसा जसा वेळ मिळतो तसे तसे मी सगळ्यांचे व्हिडिओ वॉच करत असते. भले मी मोबाईल जवळ ठेवत नसेल पण मोबाईलला व्हिडिओ लावून मी जसा जमेल तसे मी व्हिडिओ वॉच करत असते. आता वॉच टाइम किती झाला आहे? माझा वॉच टाइम दादा आठशे साठ बाकी आहे चार हजार साठी, पण माझे दोन तीन दिवस झाले वॉच टाइमच ऍड होत नाही. काय प्रॉब्लेम आहे तर मला काही कळत नाही, म्हणून मी बाळादादांच्या व्हिडिओला पण आज कमेंट्स करून विचारलेलं आहे की माझा वॉच टाइम का नाही होत. जेवण झालं का? हो, जेवण कधीच झालं. आता लग्न आहे माझ्या घरी पुतण्याचं, तर लग्नामध्येच बिझी आहेत सगळे. आता भाच्याचं झालं, आता पुतण्याचं लग्न आहे, आता दोन चार चार पाच दिवस त्यामध्येच बिझी आहे. पण म्हटलं वॉच टाइम हे सबस्क्रायबर झाले तर सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी लाईव्हला आले. उद्दिष्ट तर तेच आहे की दोन हजार सबस्क्रायबर झाले, आपली युट्यूब फॅमिलीच आहे जी आपली बाळादादांच्या मार्फत एक फॅमिली झालेली आहे, त्या फॅमिलीचा खूप सपोर्ट मला झाला. जितू दादा तुमच्या मार्फत मला बरेचसे सबस्क्रायबर मिळाले, बरेचसे जण माझा अं, बरेचसे जण माझं चॅनलला चॅनलचे व्हिडिओ पाहत आहेत. कैलास दादा आले, रामराम दादा, माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून मी नमस्कार नमस्कार दादा. तर म्हणून मी लाईव्हला आलेले आहे की सगळ्यांचे आभार, मनापासून आभार सगळ्यांचे, ज्यांनी मला सपोर्ट केला आणि मला सपोर्ट करत आहेत त्यांचेही आभार. आणि असाच सपोर्ट नेहमी असू द्या आणि त्यांतो माझाही सपोर्ट सगळ्यांना असेल, जसं जसं वेळ मिळेल तसं. अभिनंदन बोलतायत कैलास दादा, धन्यवाद धन्यवाद. आणि जसा वेळ मिळेल तसं मी सगळ्यांचे व्हिडिओ वॉच वॉच करते. मग हा राम राम दादा. तर होईल लवकरच चार हजार. हो दादा, होईल होईल, पेशन्स आहेत, होईल. कारण अं, बरेच दिवसाचा वॉच, पाच दिवसाचा वॉच टाइम त्यांच्याकडे जमा असेल, भले लग्नामध्ये होते तर अं, त्यामध्ये वॉच व्हिडिओज गेलेले नाही मिळत, असे शॉर्ट गेलेले, त्यामुळे वॉच टाइम नसेल झालं. पण ऍड होत नाही, ते कशामुळे होत नाही ते थोडस मला कळ- बघावं लागेल. माझे पण चॅनल मोनो झालेले आहे तुमच्या सर्वांच्या मनापासून. अरे वा कैलास दादा, अभिनंदन. कधी झाले मॉनिटाईज? अरे वा, मस्त. मॉनिटाईज तीन हजार तास तर माझे होऊन गेलेले आहेत, अ, पण अ, मला चार हजार साठी मला आठशे साठ तास बाकी आहेत. अ, लवकरच होईल, अ, कारण माझे कुकिंगचे व्हिडिओ आता चार पाच दिवसानंतर मी फ्री होईल तेव्हा कुकिंगचे व्हिडिओ रोज रोजच अपलोड होतील माझे, एक एक तरी रोज अपलोड होणारच आहे. तर अ, थोडेसे ट्रॅव्हलचे व्हिडिओ माझे बनवायचे आहेत, एडिटिंग ते एडिटिंग केलं तर मी तेही पुन्हा टाकेल. म्हणजे माझे अ, आठ आठ दहा दिवस झाले. अरे वा, चांगलं आहे, चांगलं आहे, खूप छान. आणि कैलास दादा, तुम्ही रोज लाईव्हला असता ना? मला लग्नात असल्यामुळे मी तुमचं लाईव्ह दिस बघते, पण मी तुम्हाला कमेंट्स नाही करू शकले. लाईव्ह तर दिसतं माझं, मी लाईव्ह चालू ठेवायचे. बरेच जणांचे मी लाईव्ह चालू ठेवते, पण कमेंट्स नाही केले कारण मी लग्नात होते त्यामुळे. पण अं, असाच सपोर्ट असेल आणि तुमच्या लाईव्हमुळे तुमचं वॉच टाइम पूर्ण झालेलं असेल. मला लाईव्हला यायला बराच अं, वेळ मिळत नाही सध्या तरी. तर आज सबस्क्रायबर झाले दोन दोन हजार कंप्लीट, त्या हिश- त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून मी लाईव्हला आले. अं, नमस्कार बोलते कैलास दादा. आणि अं, तुम्हाला पण खूप खूप अं, तुमचे पण अभिनंदन, कारण वॉच टाइम तुमचं कंप्लीट झालं, तुम्ही नशीबवान आहात. आता बरेच दिवस लाईव्ह नाही घेतला. ओके ओके, नाही जेव्हा जेव्हा होते ना तुम्ही तेव्हा मी तुमचं लाईव्ह बघायचं, पण मी बाहेर असल्यामुळे मी फक्त लाईव्ह चालू ठेवलेला होता, फक्त तुम्हाला कळणार नाही ते, पण मी कमेंट्स फक्त लाईक पण केलेलं होतं, कमेंट्स नाही केले, त्यामुळे तुम्हाला समजणार नाही. तर बऱ्याच जणांचं मी लाईव्ह जॉईन केलेलं, पण मी कमेंट्स केल्या नाही. तर असाच सपोर्ट एकमेकाला करूया आणि असाच सगळ्यांचा वॉच टाइम कम्प्लीट करून सगळ्यांना सपोर्ट करून सगळ्यांनी आपली जी फॅमिली झालेली आहे त्यांना पुढे अं, जा- जायला मदत करूया अशा पद्धतीने. आता मला थोड्या वेळ, अगदी पाच सात मिनिटं, सहा जण आहे, सगळ्यांनी लाईक करा. नऊ लाईक झालेले आहे, सगळ्यांनी लाईक आणि कमेंट्स करा, तर मला समजेल की कोण कोण लाईव्हला आहेत. अं, सगळ्यांचे सपोर्ट आहेत ते दिसते मला कमेंट्स वरून. तर असेच सपोर्ट असू द्या आणि असंच माझे दोन चार दोन हजार झालेले आहेत, दोन हजाराचे दोन लाख पण सबस्क्रायबर होतील. असंच कैलास दादांचे अभिनंदन करते. अं, मला तर वाटतं मैत्रीचा कट्टा वीणा तुझं नाव आहे का? नाव मला लक्षात नाही, वीणा की काय? अं, तर कैलास दादा तुमचे अभिनंदन करते, तुमचा वॉच टाइम पूर्ण झाला आणि चॅनल मॉनिटाईज झाल्याबद्दल. अं, मैत्री कट्टा मैत्रीचा आणि मी हे त्यांचे चॅनल आहे त्या वॉच- अं, त्या पण दादा वैशाली वैशाली बरोबर, माझ्या <laughs> वैशाली बोलले होते. मी विचारलं होतं पण सगळ्यांनाच नावं विचारली होती, त्यामुळे कन्फ्युज झाले. हा, आणि तुमचं तुझं पण चॅनल वैशाली झालेलं आहे का मॉनिटाईज? तर आता अशा प्रकारे माझं याला जवळपास आलेलं आहे. राजेश साळगाव, हो दादा नमस्कार, तुम्ही पण आले माझ्या चॅनलवर. दादा माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यांच्या त्यासाठी मी लाईव्हला आलेले. कारण एवढंच आहे की दोन हजार सबस्क्रायबर झाले आणि सगळ्यांना सगळ्यांच्या सपोर्टमुळे झाले आणि असं त्यामुळे सगळ्यांचे आभार आभार मानण्यासाठी म्हणून मी लाईव्हला आलेली आहे. तर अशाच प्रकारे एकमेकांना सपोर्ट करूया आणि एकमेकांचे व्हिडिओ वॉच करूया. आणि जो आपला ग्रुप झालेला आहे वैभवशाली कोकण दादा आहेत त्यांच्या मार्फत, तर सगळ्यांना अशाच प्रकारे एकमेकांचे व्हिडिओ वॉच करून एकमेकाला सपोर्ट करून त्यांचा वॉच टाइम आणि सबस्क्रायबर वाढवूया. मी सगळ्यांनाच सपोर्ट करतो. पाच महिन्यापूर्वी झाले, तुझे पण अभिनंदन, पाच महिन्यापूर्वी झाले, नशीबवान आहेस. आणि तुझं चॅनल किती वर्षापूर्वीचं आहे वैशाली? हा, कैलास दादा म्हणतात मनापासून धन्यवाद. आणि जे आहेत त्यांनी दहा लाईक झालेले आहे. आणि आता मला थोड्या वेळासाठीच जे तो पाच पाच सात मिनिटं वाट पाहते आणि नंतर मी एक इयर वन इयर म्हणजे माझं पण तेवढंच झालं, एकच वर्ष झालेलं आहे. आणि माझं पण ऑलमोस्ट आता होईल, माझे व्हिडिओज पडत नाहीत आता बिझी असल्यामुळे. व्हिडिओ पडले का माझेही चॅनल मॉनिटाईज हे होऊन जातील. सगळ्यांचा सपोर्ट आहेच आणि सगळे म्हणतात की दोन लाख सबस्क्रायबर पण होतील, होऊ द्या होऊ द्या, कारण हे दोन लाख झाले तर कोणाला त्या गरीब विद्यार्थ्यांना तरी फायदा होईल त्याचा. तर अशा प्रकारे असाच सपोर्ट असू द्या आणि अशीच कृपा सगळ्यांची राहू द्या माझ्यावर, माझ्या चॅनलवर, आणि मीही सगळ्यांना असाच सपोर्ट करेल. आणि आता मी लाईव्ह आता संपवते. मला पण आता थोडीशी घाई घाई आहे त्यामुळे, आणि मनापासून सगळ्यांचे आभार. बाय बाय. का सर्वांनी काळजी घ्या. पुढे पुढे भेटूया पुढील भागामध्ये. कैलास दादा म्हणतात हो भेटूया पुढील भागामध्ये. आणि तुमच्या लाईव्हला पण आता चार पाच दिवसानंतर मी सगळ्याचे लाईव्ह अटेंड करणार आहे. म्हणजे अटेंड करतेच, फक्त कमेंट्स करत नाही. तर आता फ्री झाली की कमेंट्स पण करत राहील आणि सगळे जितका वेळ तुमचे लाईव्ह असतील तेवढे लाईव्ह पण जॉईन करेल. तर असाच सपोर्ट असू द्या. आणि आता दोन हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि मी आता माझं लाईव्ह संपवते. धन्यवाद.